फायनली तुम्ही बघताय राम मंदिरचं शिखर आहे बघा. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम. गीज ना रिलॅक्स करतो तो, घास खातोय.
इथे मंकी बघा कसे रिलॅक्स मध्ये बसलेत. आणि बघा किती सुंदर असं जुना एकदम, ते बोलला ना जुना तो सोना ना, प्राचीन, खूप छान वाटते बघायला हे सर्व.
प्राचीन आहे, प्राचीन वाटते खूप.
आपल्याला बघा इथून जायचं आहे हनुमानगडी. स्नेहाने इथे आता माला घेतलेले चढवायला. आणि हे बघा आता मंदिराजवळ आलोत आपण.
चल सांग पुढे ये.
Jai Shri Ram. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला लास्टवाल्या व्हिडिओमध्ये समजलं असेल आपण आलोत अयोध्येमध्ये.
हो,
अयोध्येमध्ये आपण श्रीराम प्रभू आपले त्यांचा दर्शन घेण्यासाठी आलोत.
दर्शन घ्यायला आले. हो
तर आता संध्याकाळचे वाजलेत 5:45 आणि एवढा गरम करते ना बाबा बा, काय सांगू तुम्हाला, भरपूर गरम आहे.
हो. ऍक्च्युली आम्ही जे ऑटोवाले अंकलनी सोडलं त्यांनी सांगितलं तुम्हाला फिरायचं आहे ना तर तुम्ही संध्याकाळचे 7ला निघा, म्हणजे तेच रात्रीचे. पण आम्ही काय विचार नाही, तेवढं लेट गेलो तर आपले दर्शन जे आहेत अजून पण करायचे 3-4 ठिकाणी, तर नाही होणार, तर लवकरच निघूया आपण.
हा
तर भरपूर गरम होतंय.
तर आता आम्ही निघालोत आणि भरपूर गरम करतोय. याच्या अगोदर मी 1 तास अगोदर स्नेहाचा ड्रेस अल्टर करण्यासाठी मार्केटमध्ये गेलो होतो.
<laughs>
15 मिनिटं चालत गेलो आणि 15 मिनिटात म्हणजे मार्केटमध्ये गेलो चालत, 15 मिनिटं चालत आलो, एवढा मी भिजलेलो होतो ना.
भरपूर पूर्ण आता चेंज केलंय त्याही, इतके चांगले कपडे घातलेले सगळे ओले झाले.
हा, तर आता एकदम कम्फर्टेबल जे म्हणजे एकदम नरम असे कपडे आहेत ते मी घातलेले आहेत, जेणेकरून जेवढी पण गरमी असेल.
हो, सानूनी पण बघा जास्त काही घातलं नाही, तिला पण मी स्कर्ट आणि टॉप आणले, क्रॉप टॉप पण नाही घातला ते.
हे बघा.
ठीक आहे तिला.
तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहेत आणि इथलं आता वातावरणचा बोलायचं तर तुम्हाला गरमी किती आहे ते सांगितलेलं आहे.
म्हणजे 41च आहे, पण आपली मुंबईपेक्षा जी इथली गरमी ना खूप वेगळी आहे. म्हणजे ना काय बोल.
म्हणजे तुम्ही जसं आपण दरवाजे उघडतो ना, ती गरम हवा आहे ना ती डायरेक्ट तोंडाला लागते, एवढी गरम.
हो हो. आणि बघा
हे बघा इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मस्त हे बनवलं ना, स्टॅच्यू बनवलेला आहे.
स्तंभ आहे मस्त, हो स्टॅच्यू आहे.
तर आता आम्ही चाललो आहोत आणि अजून आम्हाला काही माहिती नाही म्हणजे किती टाईम लागेल दर्शनला, पण त्या अंकल निरीक्षावाल्यांनी सांगितलं होता का संध्याकाळी 7 वाजता निघा, 1 तास जरा आम्ही लवकर चाललो कारण आपण फर्स्ट टाईम आलो तिथे.
हनुमान गडीला जायला लागेल आपल्याला. ऍक्च्युली कसं आहे, इथली मान्यता आहे.
जसं तुम्हाला माहिती असेल इथे आपण महाकालला गेलो होतो तर सर्वात पहिले कसं असतं माहिती आहे का, आपला जो कालभैरव बाबा आहे ना त्यांचं दर्शन घ्यावं लागतंय.
हा हा,
त्यांचं दर्शन घेतल्यावरती हां
म्हणजे एक अनुमती परवानगी घेतो आपण तसं परमिशन. तर सर्वात पहिले आपण इथे आलोय तर आपण सर्वात पहिले हनुमान बाबांचा परमिशन घेणार की आम्ही रामललांचे दर्शन करायला आले, तर आम्ही जे काय आम्ही म्हणजे म्हणजे विचार करून आलोय ते सगळं सफल झाला पाहिजे, असं असतं एक प्रकारे.
हां हां तर सर्वात पहिले आपण हनुमान गढी मंदिरमध्ये जाऊ, हनुमान बाबांचं दर्शन घेऊ आणि मग त्यानंतर प्रभू श्रीराम यांचं आपण दर्शन घ्यायला जाऊया. तर चला कंटिन्यू राहा, जे काही आहे ना ते तुम्हाला पूर्ण या ब्लॉगमध्ये आम्ही एक्सप्लोअर करून दाखवणार आहोत.
हो हो.
गर्दी बघा मार्केटमध्ये. ॲक्च्युली काय माहिती आहे का, रस्ते खूप छोटे आहेत आणि त्या छोट्या दोन रस्त्यामध्ये बघा या अशा गाड्या आल्या ना का स्टॉप होतात, म्हणजे साईड द्यायला भरपूर इथं म्हणजे जागा कमी आहे. दोन गाड्या समोर समोर आल्या लगेच स्टॉप होतात गाड्या.
काय झालं?
गर्दी बघा किती आहे. आणि इकडे जेवढे पण तुम्हाला ट्रान्सपोर्ट आहे ना, हा जो तुम्हाला रिक्षानेच करायला लागेल सर्व ट्रॅव्हल.
एक एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
या इलेक्ट्रॉनिक रिक्षा आहे ते बघा, भरपूर ट्रॅफिक होते. ट्रॅफिक काय ॲक्च्युली माहिती आहे का, रस्ते आहेत तेवढे म्हणजे आहेत थोडे मोठे, पण अशा गाड्या आल्या ना तर डायरेक्टली ट्रॅफिक जाम होते.
हो
आता निघून मागे एवढा ट्रॅफिक जाम होता ना बाबा बाबा.
आणि कसं आहे ना, आता गर्दी आहे लोकांची, होते तसं.
हा
आणि संध्याकाळचा टाइम आहे आपलं, फक्त एवढं की आपण सेफली चालायला पाहिजे आपलं आपण, बस बघून बघून.
म्हणजे ट्रॅफिक तर मग पण ट्रॅफिक तर भरपूर लागते, एक एक तास जाते इथे हे रिक्षामध्ये.
हो
आणि इथे ना सर्व तुम्हाला रिक्षा ना इलेक्ट्रॉनिक रिक्षा भेटतील या.
ई रिक्षा आहे. हो हे बघा, म्हणजे कसं पण धक्का देऊन जातात ना.
हे बघा, हा आपल्याला जायचं पहिला हनुमान गढी ना, तर सरळ रस्ता आहे जायला. हे बघ,
बीत गई उमरिया रामा रामा.
तर आम्ही ना सकाळी जेव्हा इकडे आलो तेव्हा आम्ही रूम शोधत होतो ना, तेव्हा रिक्षावाल्याला विचारलं का काका इकडे टोटल मंदिर किती आहेत, तर 9000 टोटल मंदिर.
9000 पूर्ण मंदिर आहेत. पण जे बोलतात ना एक एक फेमस असतात, तसं जिथे जिथे आता आपण जाणार ते सर्व फेमस आहेत. म्हणजे इथे लोक ते बघण्यासाठी येतात.
हा
आणि मंकी बघा किती बेबी बघा कसं पाणी पितोय तिथे, छोटा बेबी बघा दाखवतो बघा किती क्यूट.
हे बघा, हा हे बघा,
<laughs> आणि हे मी सांगते की अंकलला आम्ही सकाळी बोललो की अंकल आम्हाला संध्याकाळी फिरायचं आहे, म्हणजे सगळं जे देव आहेत आपले फेमस तिथे जायचं. ते काय बोलले की इथे आले ना की तुम्हाला असं ठगवणारे भरपूर मिळतील. मी एक स्वतःहून तुम्हाला चांगलं समजून सांगतोय की तुम्ही चालतच जा, म्हणजे थोडा 10 मिनटं 15 मिनिटाच्या अंतरावरती 3-3 म्हणजे असं मंदिर आहे जे जे आहेत.
हा हा म्हणजे जिथं तुम्हाला मंदिरामध्ये दर्शन करायचं असेल ना. आणि त्याने आम्हाला असं पण सांगितलं की तुला जो रूम शोधून दिला आहे ना आम्ही तुम्हाला, तो म्हणजे 10-10 मिनिटाच्या अंतरावरती, म्हणजे इथले जे देवस्थान तुम्हाला करायचं असेल ना 10-10 मिनिटाच्या अंतरावरती रूम आहे.
हां हां
तर तुम्हाला इथे रिक्षा घ्यायची गरज नाही. जर तुम्ही रिक्षा घेतली, जसं आपल्याला मुंबईमध्ये रिक्षावाले फिरवतात ना तसे फिरवतील.
हो हो भरपूर फिरवतील तिथे तिथे.
<laughs>
आणि आपल्याला कसं इथले रस्ते काही माहिती नाही, ते इथून तिथून फिरून तिथेच आणणार, पण आपल्याला बापरे किती लांब आहे असं होईल.
हा तर हे बघा किती जुना असेल ना स्नेहा, बाबा बा भरपूर जुने जुने हे तिकडं घराचं स्ट्रक्चर बघा ना तुम्ही.
हो हा छोट असं म्हणजे एकदम जुने झालेले आहेत ना.
हा
हे बघा घर आहे ते सर्व ना,
हा हे सर्व घर आहेत.
ना रिलॅक्स करतो तो, घास खातोय.
इथे मंकी बघा कसे रिलॅक्स मध्ये बसलेत. आणि हे बघा किती सुंदर असं जुना एकदम, ते बोलतात ना जुना तो सोना ना, प्राचीन.
<laughs> प्राचीन आहे, प्राचीन वाटते खूप.
खूप छान वाटते बघायला हे सर्व, मस्त वाटते. सानूला गरम करते म्हणून सानूला खायचं आहे गोला,
ती रेनबो कलरचा गोला खाणार.
रेनबो कलरचा का, तिन्ही पण कलर एकेच याचे असं मिळतील वाटतंय बघा.
आपल्याला बघा इथून जायचं आहे हनुमानगडी, इथून जायचं आहे. आणि स्नेहाने एवढ्या गरमीमध्ये चाय सांगितलेलं आहे ना,
कांद्याची भजी पण घेऊ, मस्त आहे.
कांद्याची भजी आहे, मस्त आहे.
कैसे प्लेट आहे? एक प्लेट मेरा चाय.
तर स्नेहाने कांद्याची भजी सांगितली खायला आणि काही चाय सांगितलेलं आहे ना.
चाय पाहिजे, किती पण गरम होऊ दे.
<laughs>
चटणी नहीं चाहिए अंकल.
चाय पिला, भजी खाली आणि सानू गोला खाते. आणि आता चाललो आम्ही दर्शन करायला हनुमानगडी, श्री हनुमानगडी. तर हे बघा इथून आता आपण जाणार आहोत आणि इथे स्नेहा आता प्रसाद घेते.
ठीक है, इसमें से फ्रेश है ना पर?
पक्का ना?
तर आता तुम्ही समोर बघताय जे ब्लॅक कलरचे तुम्हाला काय बोलतो शिखर दिसतोय मंदिराचा, तर हा राजभवन आहे, म्हणजे जे अयोध्याचे राजा होते त्यांचं आहे असं बोलतात.
हा. आणि याच्या साईडला हनुमानगडी मंदिर आहे.
हो हो,
तर हे बघा असं हे सर्व लाईन मध्ये जाण्यासाठी बनवलेलं आहे.
पण सगळे इथून चाललेत दुसरे लाईन.
आपण जाऊया ना लाईन मधनं.
हो चल, हे झाला खाऊन.
आणि जसं आपण इथं एंटर केला काय भारी वाटतंय ना, म्हणजे तो फील.
खरंच म्हणजे प्रत्येक आपण जिथे पण तीर्थयाच्या स्थानला जातोय ना, जोपर्यंत आपण तिथे जात नाही ना तोपर्यंत तिथला जे वाईब्स असतात ना ते येत नाही.
हा
आणि जसं इथे आम्ही एंटर केलो ना तेव्हा वाटला की जेव्हा खरंच काही काळ असेल जेव्हा रामजी हनुमानजी असणार आणि काय म्हणजे कसं होता ना, म्हणजे भारीच वाटते खरंच.
हा बरोबर. आणि एकदम जुन्यातले हे मंदिर बघून ना एवढं भारी वाटते ना, काय ना काय ना, म्हणजे एकदम असं वाटते लगेच का किती म्हणजे हे झालं असेल ना, किती वर्षाचे.
हो हो, वर्षाचा आहे, भरपूर जुना आहे. बघा ना तोच किती प्राचीन वाटतोय ना. रश आहे एवढा, आम्ही विचार केला संध्याकाळी येऊ तर खूप गर्दी आहे, आता तुम्ही बघणार समोरून खरंच.
तर चला कंटिन्यू आता आपण दर्शन करूया हनुमानगडी बाबाचे. स्नेहाने इथे आता माला घेतलेले चढवायला. आणि हे बघा आता मंदिराजवळ आलोत आपण.
चला सांग पुढे.
Jai Shri Ram, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि स्नेहाने हार दिलेला आहे आणि हे बघा प्रसाद पण. हे बघा मित्रांनो, मंदिरच्या साईडचा परिसर बघा. तर मित्रांनो फायनली हनुमान बाबाचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे,
हो, एवढी गर्दी आहे आणि त्याचवेळी एवढा गरम करतोय, म्हणजे आता 7:30 वाजले पण एवढी गरमी की आम्ही पूर्ण भिजलोय. जे कोण आले ते सगळे बोलतात ना घामामध्ये हे झालेले आहेत.
पण दर्शन भारी झालंय.
तर आता खूप छान वाटलंय.
आणि मला इथली ना एक गोष्ट खूप आवडली, इथे VIP असो नाही तर नॉर्मल माणूस असो, प्रत्येकाला लाईनमध्ये राहायचं आहे.
हो,
आणखी दुसरी गोष्ट ही चांगली वाटली, आपण जेव्हा हार फूल प्रसाद घेऊन जातो ना, हे सर्वांचे तिथे चढवले जातात.
चढवतात आणि जे चढवलेलं असते ते आपल्याला देतात रिटर्न. तर खूप छान वाटलं, खरंच मस्त मन प्रसन्न झाला दर्शन करून.
हा, तर आता आपण जाऊया रामलल्लाचं दर्शन घ्यायला आणि सर्वांनी बोला जय श्री राम.
जय श्रीराम.
तर आता इथे रामलल्लाचं दर्शन घ्यायला जाता जाता स्नेहाला बांगड्यांचं दुकान दिसलं, तर बांगड्या घेते, म्हणजे बघते पहिले, थोडासा छोटा.
हे पकड, हे पकड, याचे बघते घालून. ये देखो अंकल, 2-4 का आता है मुझे. तो ये देखो ना आप, ये मेरी बांगड़ी देखो और ये देखो.
हे बघा मस्त मस्त कलर आहे, ते बघा किती छान छान कलर आहेत, खूप छान आहेत.
14 वर्षों के वनवास में
तर हे बघा इथे आपल्याला कंदमूल दिसते, ही लहानपणी मी खूप वेळा खाल्लेलं आहे, तुम्ही लहानपणी खाल्लंय की नाही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
खाया यह फल.
आणि इथे लिहिलेलं सुद्धा बघा, राम कंदमूल फल, म्हणजे राम भगवानने आपले शोध लावलेला ना.
मर्यादा पुरुषोत्तम श्री राम ने 14 वर्षों के वनवास में खाया यह फल खाने में स्वादिष्ट एवं शीतल होता है, सभी प्रकार की बीमारियों से लाभदायक है.
हां, तर फायनली तुम्ही बघताय राम मंदिरचं शिखर आहे बघा. बोला जय श्री राम.
जय श्रीराम.
आता आपण रामलल्लाचं दर्शन करायला चाललो आहोत आणि इथे तुम्ही लॉकर बघताय ना, हे चप्पल स्टँड आहे, इथे तुम्ही ना चप्पल तुमचे ठेवू शकताय आणि फ्री ऑफ कॉस्ट त्या साईडला.
फ्री ऑफ कॉस्ट आहे सर्व. आणि आतमध्ये लॉकर पण दिलाय, तुमचे जे काय किमती वस्तू असतील तर तुम्ही तिथे लॉकरमध्ये सर्व फोन तर घेतीलच, प्लस जे काय तुमचे सामान वगैरे ते तिथेच ठेवतील लॉकर.
हां हां, तर आता आपण इथे चप्पल ठेवू आणि त्याच्या पुढे ना आपण लॉकरमध्ये आपले मोबाईल ठेवूया, मग नंतर जाऊया दर्शन करायला. तर मित्रांनो फायनली रामलल्लाचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शनबद्दल बोलायचं ना तर भारी.
खूप छान झाला.
आज म्हणजे हनुमान बाबांचं पण दर्शन एक नंबर झाला आणि त्यानंतर रामलल्लाचं पण दर्शन मस्त एकदम झाला.
हो हो, फक्त फरक एवढाच आहे की आपल्याला काय करावं लागते, जे आपला फोन जे काय आपण घेऊन येतो घरातून ते सर्व लॉकरमध्ये लॉक करावं लागते, तेव्हा आतमध्ये एंट्री देतात.
हां,
जरी तुम्ही चुकून कसंही घेऊन गेले तर परत ते लॉकरमध्ये पाठवतात ठेवायला.
जवळजवळ 5 जागेवरती म्हणजे आपल्याला चेकिंग करतात, मशीनमध्ये पण लगेच ते हे होते आणि मग सांगतात का तुमच्याजवळ काहीतरी असलं ना की डायरेक्ट ते पूर्ण चेक करतात आणि सांगतात का तुम्ही हा रिटर्न ठेवून या, तेव्हाच तुम्हाला एंट्री भेटेल.
चेकअप. हां हो हो,
तर लक्षात ठेवा, जर तुम्ही इकडे येताय ना तर इथे ना सिक्युरिटी आहे ना ही खूप म्हणजे स्ट्रिक्ट आहे.
खूप स्ट्रिक्ट आहे. हो, आणि पोलीस पण खूप स्ट्रिक्ट आहेत. मेन ना राम मंदिरमध्ये जे आम्ही दर्शन घेतो ना, खरंच खूप छान आहे, मॅनेजमेंट पण खूप छान आहे.
हां
मला असं वाटतं की आता स्टार्टिंग आहे म्हणून ते प्रत्येकाला चांगलं दर्शन घेता येते.
हां, आणि तुमच्या सुद्धा मनामध्ये आलं असेल ना तर लवकरात लवकर येऊन इकडे दर्शन घ्या, कारण इथे ना असे खूप काही असे म्हणजे कामं चाललीत इथे अयोध्येमध्ये, म्हणजे राम मंदिर आहे ना तिथे भरपूर असे, मग नंतर ना एवढा स्ट्रिक होईल ना का तुम्हाला नंतर दर्शन पण नाही भेटणार ना, असं आम्हाला वाटतंय.
दर्शन घ्या, चालू आहेत. हां, असं आम्हाला वाटतंय. मग प्रत्येक मंदिरमध्ये जसं VIP दर्शन असतंय, मग तसं ते स्टार्ट होईल. तर आता आज आम्हाला जसं दर्शन भेटलंय तसं तुम्हाला पण भेटू शकतंय, फक्त तुम्हाला लवकर यायला लागेल.
हां, एकदम मन प्रसन्न झालं आमचा खरंच.
खरंच हां, खूप छान बनवलेलं आहे.
नक्की एकदा प्लॅन करा. मग नंतर त्यानंतर ना आम्ही रामलल्लाचं दर्शन घेतलं ना का नंतर आम्ही आलो इथे
सरायू घाटवरती, म्हणजे राम की पैडी पण बोलतात इथे.
सरायू घाटवरती. हां
म्हणजे जे सरायू घाट आहे, इथे घाट आहे, पाणी वगैरे आहे.
हां,
म्हणजे असं मान्यता की इथे रामजी येऊन आंघोळ करायचे आणि त्याचबरोबर रामजी आणि लक्ष्मणजी बोललेले की जर इथे कोणीही व्यक्ती सूर्योदय म्हणजे मॉर्निंगला जेव्हा सनराईज होते तेव्हा येऊन आंघोळ करण्यानं सर्व पाप मिटतील असं मान्यता आहे.
म्हणजे मॉर्निंगला.
आणि तुम्हाला काही म्हणजे बोलतात ना इन्फॉर्मेशन, जानकारी हवी असेल तर तुम्ही ऑटोवाल्याला सगळं विचारू शकता, त्यांना सगळं माहिती असते, पुन्हा डिटेलमध्ये तुम्हाला सांगते. दर्शन घेता, दर्शन चांगले भेटले आपल्याला, बस एवढंच पाहिजे होता. फक्त आमचा आजचा आणि उद्याचा एक दिवस आहे, परवा आम्ही निघून जाणार.
हां, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय, जय श्रीराम,
सर्वांनी बोला जय श्रीराम, जय श्री महाकाल, हर हर महादेव.
महादेव.